काय त्या कोकऱ्यांना दूध पाजायचं हिला कळ नाही का? जाते तिकडच बसते. चार दिवस झाले हिचे नाटक काय चालली ती काय नाही काय माहिती. वाना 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 फिरायचं. त्या कोंबड्यांनी एक सर्व सरपण नाश केला सर्व सरपणाचा. उकरते त्या नुसत्या कोंबड्या. दोन अंडी असती तर पटकन भाजी तर शिजवली असते. आय, तायडे, अगं गेले का तिकडं डबऱ्यात? या तिकडं जनावर सोडायची ती मेंढ्या इथं वरडायला लागली. आ तायडे, काय या पावसा पाण्याचं बाई, सरपण एक पेटन आहे. ही तायडी कवाशी जाऊन बसली पाण्याला काय माहिती. काय नाही त्या त्या गा- तायडीनं ना तिचं चलिंद्राच वेगळं दिसायला लागलं या. इथं भाजीला काय नाही म्हणलं आणल क- पाले भाजीपाला जाऊन तर ती पण नाही. मरमर मारायचं इथं पावसा पाण्याचा दिवस ही गळायला लागलंय. म्हटलं होतं गावात जाऊन एक आज इथला बाजार आहे आणा येईल काय तर, पण काहीच नाही. जाऊ दे, आज आण पाणीच करत नाही, नाही करत आण पाणी. तिला कळ नाही का बारकी आहे का? आ जरा इथं मदत कराव आकाला काय कराव. जाऊ दे, तिच्याकडे बघतीच आज. हा आत्या, तुम्ही इथं लक्ष द्या, ते आवरून ठेवा, मी जाती बघून येते तिच्याकडे.
मग काय?
हा द्या इकडे ती दांडक, ती कोंबड्या डालून ठेवा आणि ती चार अंडी घावली तर ठेवा, मी त्या बघून येते तायडीला. कवाची गेली तिकडे पाणी आणायला, बघून येते घेऊन येते काय. हा मेंढ्या सोडू नका, मी आले शेवट. आ परत जा, पाऊस पडतोय जात. हिच्याकडे बघतीच आता. काय ह्या घोड्याकडे बघा, मेंढराकडे बघा आणि हिच्या माग फिरा. ही काय पावसा पाण्याचा दिवस आहे, तर हे घोडं सर्व रानात न झालं. ते आबे एक कुठं जाऊन बसला आणि ही तायडे एक कुठं जाऊन बसली. पाण्याला एवढा वेळ लागतोय मी म्हणते पण. आ बाई आबाळ एवढं मोठं उतरलं, काय करावं काय माहिती. आज मेंढ्या उपाशाच राहते त्या. काकू तायडी दिसली का आमची? तायडी दिसली? अहो कवाची गेली पाण्याला, आलीच नाही. नाही दिसली का?
नाही.
तुला दिसली का? काय अव कवाची गेली, दोन तीन तास झालं मेंढ्या सोडायच्या. ही बघा बरं आबाळ उतरलं. तुमचं झालं बी काम? थांबा मीच बघते, राहू द्या. अयो आ तायडे,
व्यवस्थित ठेवतो जरा.
हो ऐका ना,
हा
लाईट नाही आहे का?
नाही, लाईट नाही आहे आता, गेली पाच दहा मिनिटं झाली. या इकडे या.
ते तेवढा गुंडा भरायचा होता.
अ, इकडे या, भरू की. लाईट आला ना देतो मोटर चालू करून. या इकडे.
बरं बरं, गुंडा ठेवते.
हा या. पोरगी जरा चांगली दिसते.
बोला की.
हा ते अं, काय झालंय, लाईटीचा जरा प्रॉब्लेम झालाय ना, आणि मग ते लाईट आली का अं, देतो तुमचं ते भरून.
गुंडा?
हा ते गुंडा भरून देतो.
हा.
ए मेंढर तुमचे आहेत का?
वय आमचेच आहे.
हा आमच्याकडे बी मेंढर आहेत.
वय का?
हा
आमच्याकडे लय.
आमच्याकडे बी लई आहेत. हम्म.
हे तुमचं आहे का सगळं?
नाही नाही, अं, सरपंचांचं आहे.
मग
आता आमच्याकडे आहे तिकडे घरी असंच आहे, एवढंच बांगला आहे, शेती बी भरपूर आहे.
वय का?
हा.
म्हणजे समजा सरपंचाच आहे.
ते काय झालं, त्यांचा गडी गेला ना पळून, मग त्यांना मदतीसाठी आलो मी च- चार आठ दिवस.
कुठे गेला पळून?
काय माहिती कुठे गेला, त्याला कामात आला असेल ना. कामाचे काटाळा असते लोकांना लई, मला नाही कामाचा काटाळा अजिबात.
बरं तेवढं गुंडा भरायचा होता.
लाईट आली भरू की. हा?
कवा येईल?
येईन ना आता, ते ते आता माझ्या हातात थोडी आहे. मी काय म्हणतो, लग्न झालं?
हं? माझं नाही अजून.
हा? नाही ना?
नाही, मी तर आका काय येईल.
हम्म. हा का? तिकडं का ते मेंढरा?
हा हे आमचेच आहे सगळे ते.
आईला पोरगी तर भारी आहे. हिच्या संगच लग्न.
ते घोडे बी आमचेच आहे, म्हणजे दाजीचे.
हा का? हा होय.
हा
अ, ते एक विचारायचं होतं.
विचारा ना, ते लाईटचं बघा की तेवढं न्यारीला टाइम होऊ राहिला आम्हाला.
आणि हा का?
हा
नाही लाईट आता येईन तेव्हा मग देतो भरून लगेच टपक्यास. अ, हे आपलं बरं आहे ना?
होय बरं आहे.
म्हणजे मी बरं आहे का?
मला काय माहिती,
म्हणजे दिसायला कसं बरं दिसतं ना?
तसं तर बरंच आहे.
हा नाही, घरचं बी लय बरं आहे, शेतीवाडी भरपूर आहे.
होय ना? मग आबा कभी लय.
हा का?
हा
<laughs> तसं काय नाही. अरे कसं बोलू ना, आवडली तर लय मनापासून.
काय?
हा आणि भारी दिसता
कोण?
तू. <laughs> असं अरे तुला बोललं जमन ना, म्हणजे राग बीग नाही यायचा ना?
नाही नाही, अजिबात नाही.
अं, नाही तर मग अं, आले न कोण आहे बाबा ओळख ना पाळख आणि डायरेक्ट आहे का नाही?
नाही नाही, तसं काय बी नाही. ते आपलं लाईट कधी येईल?
लाईटीचं जाऊ द्या, लाईट येईन तवा येईन वय ग. हा जाऊ येईन तवा येईन, मग देतो भरून. हं?
हां ते पण आहेत. मग मी येऊ का लाईट आल्यावरच?
कशाला
आता घरी घरी वाट पाहता असं ना तिथं
कशाला चार वेळा जायचं आणि चार वेळा यायचं, सोपं आहे भाई. ते किती लांब आहे, पार तिकडे आहेत ते. लाईट येऊस तर बस की इथंच.
वल्ल येतं सगळं.
हा ते आता आता थोडंसं झालं नाही, झेंडू लावून राहिलो ना.
ना चांगली दुपते. हिथं आल्यापासून ना तिनं चार दिवस झाला असंच लावलंय, काय माहिती. पहिले असे नव्हती करत, पहिले लगेच पाटाची उठायचे, करू लागायचे, आका ही करू का ते करू का. आ ह्या गावात आल्यापासून बिघडलीस ती पोरगी. अयो कुठं सदा तायड्या, अगं ये की गा, मेंढ्या सोडायच्या त्या.
बाई इथे हिर दिसते पण गे- कोणच दिसत नाही. अयो बाई, तायडे, अयो पाणी तर एवढं खाली गेलंय, इथं कोणीच दिसत नाही आसपास. बाई पोरगी ह्या इकडं चालती पाण्याला. आता काय झालं बाबा? आय तायडे, अगं तुला काय सोडली का त्वरा तू? आ कवा चालली? ही कोण आहे पोर? ह्या पोराशी गप्पा मारत बसली ती. आणि पाणी कुठे आहे? आ अगं तीन तास झालं आले तिथं मेंढ्या सोडायच्या त्या. आ हे पोरग कोण आहे?
अक्का
ह्या पोराशी गप्पा मारत बसली. आ
तसं नाही, मी मी इथं कामाला आहे, ते पाणीच भरायचं होतं, ते मोटरीचा जरा फॉल्ट झाला ना.
अगं तुझ्या डोक्यात का पाणी शिरलंय? मी कवाच तिथं भाजीला पाणी नाही, चुलीत पाणी ओतून आली मी.
अगं अक्का ऐक तर माझं, पाणीच नाही येत.
काय ऐकू तुझं? त्याला विचारते आमची तायडी दिसली का तायडी? माझा जीवात जीव नाही, तू हे तर कुशाल या पोराशी गप्पा मारत बसली. कुठं आहे पाणी?
अगं थांब ना मग, मला बोलू तर दे.
हा बोल.
अगं त्यांची इथं ना लाईट नाही, मोटर बिघडली.
मग शेंदूर काढायचं ग पाणी, एवढं एवढं आणलं असतं, बकेट बकेट घ्यायचं शेंदायचं.
हा हा
नाही ना बकेट, तेच मी विचारित होते.
हा ते बी नाही, बकेट बी नाही, आम्ही शेंदीत नाही ना, डायरेक्ट मोटरीनेच पाणी वर येतं ना आमचं.
हा मग
हा
मग मोटर चालू करायची ना रे बा पोरा.
लाईट नाही ना.
लाईट नाही?
हम्म.
ही काय लाईट नाही तर काय काय आहे ही? ही ही काय आहे ग तायडे?
अगं अक्का, अगं ते लाईटच आहे.
तायडे काय आहे ही? ही काय आहे बघ की. हा मग काय आहे?
ते मग आता आली असन.
आता आले असं ह्या पोरासोबत गप्पा मारत बसली. समजा ते झोपडं भिजलं अगं, कागद आणायचा होता बाजारात जा. तू अशी का करायला लागली? हा तुला राहायचंय का नाही? चार दिवस आब्याने इकडे पाठवलं. अगं त्या आबाने इकडे कशाला पाठवलंय तुला? इथं सोयरीक बघायला पाठवली, कळतं का नाही तुला? तू अशी तर दोन दोन आणि तीन तीन तास गायब राहिली झोपडीवरनं, तर कसं होईल सांग बर. ते तुझा दाजी माहिती आहे का कसा आहे माहिती आहे का तुला?
अगं आ-
सांग बर. मेंढ्या सोडायच्या त्या, ती कोंबड्या सर्व रानातनं चुलीत पाणी ओतून आली ग मी भाजेल.
अगं अक्के थांब ना, किती हे करते ग तू. मी काय इथं काय गप्पा मारित होते का बरं?
हा मग नाही, फक्त मी विचारपूस करीत होतो ना. आणि
पोरा तू कुठला आहे? तुला तर कळतं का नाही कसं पोरींसोबत तरण्या ताट्या गप्पा मारावा? सांग बर. चार माणसानं बघितलं तर आमच्या तोंडात काय शेण भरतेली का नाही सांग बर.
अहो तसं नाही,
आम्ही एकतर हातावर पोट जगतोय.
अगं अक्के ऐक तर.
आय तसं नाही सांग, मी काय म्हणतो नातीतलंच आहे ना. अहो, ती माझी मावस बहीण आहे ना, तुमच्या आत्याच्या पोराला दिलेली.
हा का? होय,
आज बोलता बोलता नातं निघलं. हा मग
हा ऐकूनच घेत नाही तिला ना, लय हे असत.
हा हा
म्हणजे तुम्ही पाहुणीच लागतंय आमची. पण कसं आहे तुम्हाला माहिती ना आपल्यात कसं असतं. आ मग मग आजकाल लोक कसे येते
हा ते माहिती आहे मला. अहो तसं नाही, मी तर कामाला आहे, सरपंच आहेत ना त्यांच्याकडे मी कामाला आहे. आणि ते नव्हते मग इथं शेंदाला बी काही नाही, म्हणलं बस थोडा वेळ, म्हणलं ते मोटरीचा जरा फॉल्ट झालाय ना. ते कसं आहे ना, माझ्या बापाकडे बी लय मेंढ्या आहेत, भरपूर मेंढ्या आहेत आमच्याकडे.
तुमच्याकडे नाही मेंढ्या आहे त्या?
हा पण आता कसं आहे ना, माझा बाप आणि सरपंच हा मित्र आहेत.
हा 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 का?
आ, म्हणजे कसं आता त्यांची बी शेती आहे ना, मग इथं मी करतोय शेती त्यांची.
हा
तसं आमच्याकडे बी पंचवीस एकर आहे.
पंचवीस एकर जमीन आहे आणि शेती एवढी?
हा हा
बरं मग तुमचं लग्न तुझं लग्न झालंय का? तुमचं लग्न झालंय का?
अं, नाही माझं नाही झालं अजून. अं, बघा तो पोरगी. अं,
बर मग अं, आमच्या तायडीसाठी ना माझ्या नवऱ्याला मी विचारते, विचारू दाजीला हा लग्नासाठी तुला आहे का पसंत पोरग?
काय?
हा चांगलं आहे अगं जोडा तुमचं.
हा, येतो आम्ही. हा येतो.
हा हा विचारते हा?
आका चाल.
हा
पाहुणा येतो आम्ही उद्या आमच्या ह्यांना घेऊन. हा बरं पाहुणं अं, काय मी बोलले असेल तर माफ करा, तसं काय नका.
हा नाही का- अबं ते ते अ, प- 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 पान हा हा देतो ते जरा फॉल्ट झालं ते मी देतो चालू करून.
बरं आम्ही जातो. आ, पा पाणी मोटर चालू करून द्या ना तेवढे आम्हाला.
इथं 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 लाव भरायला.
हा द्या.
हा, चालू करतो.
हो हो.
आखे
हा अगं तुला काय आहे का ग? अगं तू का तू एक नंबर केलं, माझ्या मनासारखं झालं. हे चांगलं आहे पोरग, जोडी आणि पंचवीस एकर जमीन आहे. हा करून टाक लग्न. तुला आहे का पसंत?
अगं आखे काय वागत तू?
हाय हाय हाय.
तसं पोरगे चांगलंच आहे म्हणा, मला जर आवडलंच होतं बरं का, पण असं डायरेक्ट विचारायला कसं वाटत
हा हा का? काय होतंय अगं? डायरेक्ट का विचारायचं असतं असं शौर्यकणी बघायला आपण पोट हातावर पोट जगणार माहिती आहे त्यांना. काय झालं विचारलं म्हणून चांगलं आहे तसं. बरं बरं हांडा आपण बोलू दाजीला. हा हाय ना पसंत?
ते व्हय.
हा
अं, ते आपलं रोज मला असंच विचारित, मी पाणी भरायला आले का रोज त्याची मोटर खराब अशी.
हा. अगं हे असं नीट झाकून पाकून घ्यायचं. पाहुणे ती आपली ती कळतं का तुला?
हा तसं ते चार दिवस
हा घ्या असं थोडं असं की म्हणतील का काही वळण आहे का नाही म्हणते ते की तुला कसं कळायचं? हा असं बोल. हा बोल सांग.
नाही आता तुझं होऊ दे,
अगं असू दे. हा बोल.
आता मला चार दिवस टाइम लागायचा ना, तिकडेच आम्ही गप्पा मारत बसायचं.
अयो चार दिवस अगं आपल्या मोठ्या बहिणीला सांगतं का नाही सांग बरं. हा सांगतं का नाही?
नाही तसं अगं सांगायचंच होतं, पण म्हटलं आता सांगावं का नाही परत दाजी तू, म्हणून मी काय बोललेच नाही.
दाजीचं काय? दाजी काय तुझं वाईट करणार आहे का? आम्ही वाईट करणार आहे का? अगं, अगं, बया, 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 बया. अगं बाई, पेशंट आला की.
अगं इकडून पाणी निघालं
अहो, पाहुणा, पेशंट. अहो, इकडे पळा पाहुणं. पाहुण्यानं तर आपल्याला काय केलं काय?
आता ग. हे कसं बंद करायचं, हे बंद कसं करायचं?
अगं थांब थांब. अगं घाल. अगं बाई, अगं. अ, पाहुण.
मला नाही माहित, तुलाही नाही माहिती. अरे सगळं पाणीच पाणी निघालं.
अगं पाहुण्यानं.
हा बंद करा बंद, आ- आम्ही सगळं वल्ला ना इथं. ऐ पाणी चालू करायला लाव ना.
अ, पाहुणा करा चालू. तर अगं बाई, बाई, बाई. अगं बाई, अगं ताईडे अशी काय पळते बावरले गं झरके. आ?
अगं
आ, पाहुणा बंद करा बंद करा. अगं बाया घे चल बाया या पाहुण्या
काय बाई सगळं वल्ल केलं मला.
असू दे जाऊ दे काय बोलू नको. चल पाणी भेटले आपल्याला चल. त्यांचा सरपंच हा दे इकडं.
आता आलीच आहे, घेते का? घेते
तू तर बाया नुसती काम चोरच आहे. चल चल बाई चल नाही चल.
म्हणजे मी कामचोर.
आलं किती इकडे? अग, मला आता काय डोक्यावर हाण पाहुणा, मोटरचा लय मोठा प्रेशर होता बघा, आम्हाला काय सुचलंच नाही, आम्ही दचक्यात घाबरलो.
हा नाही घाबरत कशाला.
बरं पाहुणा, आम्ही जातो इथं.
हा
तुमचं कसं, तुम्ही पण कामाला आहे, आपण ना बोलू उद्या लग्नाचं. तुम्ही तुमच्या आई बापा मग
अहो तसं नाही, अहो तसं नाही, सरपंच साहेब आहेत ना लई चांगले आहेत. कसं आहेत ना, माझे बाप आणि ते मित्र आहेत ना, मग त्यांना ते कसं आहे, मी काय पगारावर नाही, त्यांचा गडी जरा गेलाय ना बाहेर, त्याच्यामुळे मी आलो इथं शेती बघायला त्यांची.
हा का?
हा ते एकदम जवळचे मित्र आहेत. आणि बापा माझा बाप काय सरपंचांच्या शब्दाच्या पुढे नाही, मी त्यांना सांगितलं ना बरोबर लग्न लावून देतील ते असे.
हा मग तर लय चांगलं झालं.
हा आणि आणि ऐका, मी काय तिला मेंढरा मागं पाठवणार नाही, मग पंधरा एकर ऊस आहे.
बाय बाय बाय, तस तायडीच माझ्या नशीबच उघडलं. हा नाही, राहू दे राहू दे. हा हा हा.
आणि तुम्हाला सांगतो, माझ्या बापाने माझ्यासाठी ना तीस लाख रुपये बँकेत टाकून ठेवले.
अगो बाई, तीस लाख?
घरी फोर व्हीलर गाडी बी आहे, हा बंगला बी आहे घरी, म्हणजे घर बंगला आहे मोठा, आणि त्याच्यामुळे काहीच काळजी करायची नाही.
अगो बाई, तीस लाख म्हणला तुम्ही? अगो बाई. हा
ते घरी बसून राहील नुसतं, म्हणजे घरचंच बघायचं.
अयो चालतंय की.
हा
मग सरपंचाला घ्या बोलवून.
मी बोलतो ना आता, मला ना राहावं नाही, मी कधी त्यांच्याकडे जाईन कधी. आणि ते अयो सर सरपंच आले तर मी काय मी त्यांसमोर नाही बोलत, कसे मला जरा त्यांची भीती वाटते.
काय झालं पाहुणं?
म्हणजे चांगले आहेत ते, पण मला नाही बोलू शकत ना.
बर
तुम्ही बोलता तेवढं सोरी
मी बोलते, सोयरीकच जमायचं आपल्याला, काय कुणाच काय करायचंय का? मी काय म्हणते, मी बोलून घेते, तुम्ही जा, आम्ही इथं पाण्याला.
बरं बरं, मी मी तिकडे कामाचं बघतो.
हा जा बघ बघा. आखी तायडे काय विचारलं ना तर म्हणायचं पाणी भरायला तर, आणि तुला पसंत आहे, तुला पसंत आहे ना? हो. आता हे मग सोडायचं नाही आपल्याला, चांगलं थळ आहे, करून टाकू, बोलू. इकडे जे लागले ते
अरे पुरं तुम्ही कुठले?
आज इथं आम्ही मेंढ्या घेऊन आलोय ना, ती पाणी पाहिजे होतं त्यासाठी आलोय मोटरचे.
हा भरलं का पाणी भरलं का?
हो भरलं ना.
बरं बरं. हा ते समोर मेंढ्या बसलेले तुमच्या आहेत काय?
हो, चार पाच दिवस झाले इथंच आहे, इथूनच पाणी नेते,
हा बघतोय ना मी जाता येता. मग पाणी नेत जा इथून,
इथूनच नेते सरपंच साहेब. हो हा, ते तुमचं एक पोरग असतं ना इथं कामाला.
इथूनच नेताय का? का हा ते माझ्या मित्राचं पोरग आहे ते. काय झालं, आमचा गडी गेला पळून, मग ते जोडीदारच आहेत माझे.
हा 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 हा
हा तुमचे मेंढ्या लयच आहेत ते जोडीदार, पण लय मोठा माणूस आहे.
हा हा
अं, काहीतरी मला वाटतं पंचवीस एकर शेती, अं, गाडी बंगला सगळं आहे.
हो हो.
पण आता कसं आहे आमची दोघांची मग त्यांना मी म्हटलं थोड्या दिवसासाठी तुमचं पोरगं दे आमच्या इथं, म्हणजे मदतीला गडी उस्तर.
पण सरपंच साहेब, ते पोराचा स्वभाव चांगला आहे ना व?
हां हा लय भारी पोरग आहे, बिगर व्यसनी पोरग आहे एकदम.
हा ना, तुम्हाला एक बोलायचं आहे व.
काय माझ्या लक्षात आलंय तुला काय पोरीकडे बघून पोरगी खाली बघते काही.
नाही अहो सरपंच साहेब, तुम्हाला ना सांगू का,
तुमचं काय बोलणं झालं काय त्याच्याबरोबर? या इकडे बसा दोन मिनिट.
तिथं
हा राहू दे हांडा राहू दे, ये इकडे इकडे बसूया.
कुत्र बित्र तोंड घालल व.
नाही नाही काय इथं कुत्रं नाहीत गेट. या या या, या बसा.
बस बस बस.
नाही खाली बस.
खाली अरे बसा. आ, बस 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 बस. हा, मेंढ्या कुणी कुणी आणलेल्या आहेत? नाही नाही, कोण कोण आहे बरोबर?
आम्ही बी
तू हा,
आमच्याच पाळमधले सगळे.
आमच्या घरातलीच आहे ती, आमचीच आहे ती दोन तीन.
तुझे मालक आहेत का?
हा आहेत की.
असं का, बर बर बर.
हा
ही कोण तुझी?
ही बहीण आहे बारकी माझी.
ही कस काय तुझ्याकडं मग?
ही तिला सोयरीक बघायचं आहे ना, पाहुणे येणार होती म्हणून इकडे आली आहे.
हा, असं वय.
हा आणि आता काय झालं, आमची पोरगी दोन तीन दिवस झालं पाण्याला येते ना इकडं, आहेत ना तिकडे गावाला, वडिलांनाच पाठवले.
बर. व तुझे वडील गावाला म्हणजे वडिलांनी पाठवलं काय तिला?
हा हा
बर बर बर. आता बरं झालं योगायोग. काय झालंय, त्याचं नाव आहे अक्षय.
हा
अक्षय अक्षय नाव आहे, पण आम्ही अक्षयच म्हणत असतो त्याला.
हा.
आणि झालंय असं की त्याचा बापही मला म्हणत होता, सोयरीक बघा सरपंच साहेब, सोयरीक बघा. आणि काय योगायोग आहेत बा. आणि मग पाण्याचा हांडा एक आणि दोघे कसं काय तुम्ही आले?
नाही पोर काय करते, येते इकडेच बसते. चार दिवस झालं सरपंच आहे. आणि आता काय झालं, हिच्या मनात आहे त्याच्याशी लग्न करायचं, म्हणून ना सरपंच आहे आमच्या तेवढा उपकार करा, ह्या दोघांचं ना लावून द्या.
हां, खरं का काय?
हा हा
हा, माझी चक्कर कधी मध्येच होते. आज आलोय मी दोन चार दिवसातून.
नाही
म्हणजे पोरगी इकडं आली का इकडंच बसते काय त्याच्यावर गप्पा मारत?
नाही घर. हा तेच ना. अहो मी दोन तीन तास झालं हुडाकते हिला, अजून मेंढ्या सोडायच्या त्या, कोंबड्या वनावना फिरत्या त्या, कालवण करायचंय, भाकरी करायच्या त्या, पोरं आली इकडेच बसली अहो.
हा, अरे बाप, असं आहे काय?
हा
ए बाई, अं, तुझं नाव काय? नाव सांग ना.
आशा,
आशा. बर,
पण मला प्रेमाने तायडेच म्हणते सगळे.
असं का? अं, तो मुलगा पसंत आहे का तुला?
हा.
हा आहे, त्यांच्याकडे मेंढ्या पण आहेत बरं का. पण अं, ते काय नाही, घरचं चांगलं आहे त्यांच्या. एकुलतं एक पोरगं आहे, ते काय मेंढ्या बिंढ्या वळायला लावणार नाही. आणि त्याच्या बापाने सांगितलं होतं की पोराला सोयरीक बघा आणि काय योगा घेत बघा. हं? यांची मनच जुळली, त्याचा अर्थ असा तुझ्या लक्षात आलं म्हणूनच तुम्हाला म्हणली, नाही तर असं मला कोणी असं म्हणण्याचं धाडस नाही करत.
नाही व साहेब, आम्ही एवढ्या मोठ्या माणसाशी बाय माणूस बोलत नाही, गडे बापाय बोलत पण नाही का.
हां हां,
तुम्ही चांगला स्वभाव तुम्ही दिसला म्हणून आम्ही बोललो नाही का.
बर.
कसं आहे सोयरिकाचं काम आहे.
हा, सोयरिकेच काम आहे. आता असं असतं, तुमचे योग चांगले की ते इसन त्याचं हे जुळलंय, त्याच्या घरी चांगलं आहे, पोरगं निर्व्यसनी आहे, काय कामाशी काम असतं. आता बघ त्यांच्या घरी एवढं चांगलं असून सुद्धा मी म्हटलं माझा गडी पळून गेलाय. त्याचा बाप म्हटला सरपंच साहेब घेऊन जा चार दिवस माझं पोरगं तिथं काम करीन. काय झालं, सगळं ठिबक आहे. आणि ते जाऊ दे. अं, मला एक म्हणायचं आहे की बाई तुला नक्की पसंत आहे का? चार दिवस आहे तुझ्या गप्पा चालल्यात, तू ओळखलं म्हणजे पोरी पोरीला पारख आहे. हा, आणि जाऊ दे.
नाही
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला मेंढ्या मेंढ्या सोडायच्यात.
हो हा सरपंच साहेब, आम्हाला मेंढ्या पण सोडायचं आहे, हे ढग उतरले, निघतो आम्ही.
हां हां, एक एक काम कर, अं, मोबाईल आहे ना तुमच्याकडं?
हाय माझ्या नवऱ्याकडे, हाय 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 द्या इकडे.
आहे ना? मग तुझ्या नवऱ्याचा नंबर दे, मी फोनवर बोलतो आणि आपण काय करू, सोयरीक जुळून घेऊ. फक्त मी काय करतो, त्याला बोलून घेतो.
हा
लागलं तर अं, तू हाडा घेऊन जाय. हां, तुझ्या बहिणीला थांबवते दोन मिनटं, त्या पोराशी चर्चा करतो. हां, त्याला विचारतो तुला पोरगी पसंत आहे का, मग अं, तुझ्या दाजी बरोबर हं? मी चर्चा करतो आणि लगेचच लग्न लावून टाकू आपण.
हो
हां, अं, मला हा नंबर दे बरं. हां, नंबर पाठ आहे का?
हो हाय हाय हाय.
आहे ना? आता हल्ली काय सगळ्यांकडेच मोबाईल आहेत.
आमच्याकडे हाय बारका बटनाचा आहे, हाय.
आहे ना?
हाय.
बरं बरं बरं
एवढा मग हा, हे घ्या.
हं. बरं, आता हा नंबर आहे ना मी सेव्ह करतो. हां, काय?
तायडी नावानच करा. तायडी तायडी.
तायडी नावाने.
हा.
बरं बरं बरं, चालेल, काय अडचण नाही. आणि तुझ्या नवऱ्याला फोन करतो, बोलवून घेतो लवकर जमवतो, म्हणजे लवकर म्हणजे दोनच दिवसात, कारण मेंढ्या घेऊन परत तुम्हाला रानवर फिरावं लागतं.
हो. हो हो.
हं?
हा.
ए काय नाव म्हटली तुझी?
तायडी आशा.
आशा, तू जा बरं, हांडा घेऊन जा. हां, मी त्याला बोलून घेतो.
जा.
हा जा हांडा घेऊन.
कालवण टाक तेवढं, भाकरी केले त्या दोन.
हां.
आ तायडे.
ए अक्षा, ते बघ कसं लांबून डोकात आहे, त्याचं लक्ष जे, याचा अर्थ त्यांचं जमलंय. हा ए अक्षय इकडे
बोला ना सरपंच साहेब.
बस इथं बस, एवढं नको लाजू. हा सगळं समजलंय मला. हा हा सगळं समजलंय.
हा का?
आता काही सांगण्याची बोलण्याची गरज राहिलेली नाही. आलं का लक्षात? तिची बहीण आहे आणि तुमचं थोडक्यात चारच दिवसाचं प्रेम म्हणायचं आणि जमलंय.
तेव हा.
आणि तुमच्याकडे मेंढ्या आहेत, त्यांच्याकडे मेंढ्या आहेत, तुझ्याकडे सगळं चांगलं आहे. तू काय कामाला थोडं आहे माझ्याकडं. तुझ्या बापाने चार दिवस गेलाय, आमचा गडी पळून गेलाय म्हणून. मग एक काम कर, तुझ्या बापा म्हणला होता की सोयरी बघा पोराला. हा पोरगी पसंत आहे का तुला?
अहो, लय मनापासून आवडली.
आवडली का? तुमच्या गप्पा चप्पा झाल्या म्हणायला.
हम्म.
हा हा नातं आहे?
अहो सरपंच साहेब, आमचं ना नातं आहे. माझी मावस बहीण आहे ना, यांच्या आत्याच्या पोराला दिलेली.
हा खरं का काय?
हो.
अरे हा, नात्यातलं जुळल्या मला मग तुला तुझं नाही तर काय, तू काय तयार होती म्हणजे याचा अर्थ असा आहे
नाही. हा, नात लागतंय म्हणूनच.
असं ना तुमचं.
हा.
अरे वा, संमताच आहे म्हणायला मग.
हा.
कसं आहे, अं, पहिल्या काळातलं कसं होतं, नात्यात नातच द्यायची नाही का?
हा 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 नाही नाही, नातं बघायची एवढं सोपं नाही.
आताही तसंच आहे आणि ह्यांचं आमचं नातं लाग. हा, नातं.
हा, लांबून का ना म्हणजे धाग्याला धागा धाग्याला धागा नाता असलं ना मग कुठं म्हणजे माणसं हे ते सगळं पारख.
हा. हा. हम्म.
हा अरे वा, लयच भारी काम झालं गड्या.
हा.
हा, हा, मग आता काय?
मी काय म्हणतो, अं, तेवढं सांगा ना.
हा तुझ्या दादाला सांगतो मी, तुझ्या दादाला फोन करतो, तिच्या नवऱ्याचा नंबर घेतलाय आणि मग लगेच दोन दिवसातच उरकून टाक.
हा.
तू गेलता का नाही कधी मेंढ्यामध्ये?
गेलतो ना.
गेलता का?
हा गेलतो, एक दोन दोन वर्ष गेलतो.
बर, गेलता का?
हा.
बर बर बर. लईच कष्ट आहेत ना पण.
हा, उठायचं कुठं बी थांबायचं, आता काय करावं लागतं पोटासाठी.
हां करावं लागतं, बरोबर आहे. म्हणजे अनुभव आहे त्याला पण. हा आहे ना, चालेल. ही पण खुश आहे, बहीण आहे तिची. हा चालेल, मग मी फोन करतो.
हो.
हा हा
अं, सरपंच या तिकडं पाहुणं, तुम्ही चहा प्यायला या.
हा नाही आता.
हा नाही येऊ येऊ
या चहा प्यायला.
हा.
नाही काय म्हणतो.
मग डायरेक्टच.
हा ब- बोलणार होय ना सगळं, चहा प्यायला जाऊन लगेच सोयरी काही जमून टाकायची आणि लावून टाकायचं आहे आपल्याला.
या.
तुझ्या बापालाही बोलून घेतो. हा हाय ना, पोरगी अजून गेली नाही इथंच आहे.
येऊ का सरपंच?
ए अरे ते पुरीला हाडा घ्यायला जाऊन सांगितलं, ते बघ या या कॉलमच्या पलीकडे दिसते मला ती उभाची. हा आहे, जाऊ दे, एक काम कर, जसं आपण नवरदेव नवरी म्हणजे सोयरीक जुळवायला गेलो रे ना, दोघांना बोलून देतात ना, तसं त्या दोघांच्या जीवाला आनंद झाला असेल, त्यांना दोन मिनिटं बोलू दे. हा ए जाय अक्षय, तुझ्यासाठी थांबली असेल ती.
बोलू दे.
बोल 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 बोल.
जावा पाहुणे.
ही अशी सोयरीक जमली समजायचं आपली रानात.
गे- गेली नाही?
नाही, ते आपलं जातच होते, पण म्हटलं अक्का येईल म्हणून थांबले.
नाही नाही.
पण खरं सांगू का, मला ना बोलायचंच होतं तुमच्याशी.
काय? हा का?
हा,
<laughs> मला बी बोलायचं होतं, पण आता तिथं बसलो होतो ना मग सरपंच साहेबांनीच पाठवलं, जा तुम्ही बोलावून.
म्हणूनच मी इथं थांबले.
त्यांना त्यांना कळतं माझ्या मनातलं, माहिती का, म्हणून त्यांनी पाठवलं. मला ना एवढा आनंद झालाय ना, तुझ्या आणि माझ्या मनासारखंच झालं आता, आहे ना?
होय ना, ते आहेच.
<laughs>
आता माझ्या दाजी तर म्हणन पोरांनी आणि पोरीनीच जमवली सोयरीक. आता ते माझ्या दाजीन माझ्या बाप तर म्हणेल का पोरीनीच जमवली सोयरीक.
माझा बाप बी म्हणून पोराने सोयरीक जमवली.
होय ना.
<laughs> मी काय म्हणतो, आपलं लग्न झालं ना आपण आता जाऊ दे, आता नाही बोलत मी, नंतर सांगेन.
हा नाही, सांगा की आत्ताच.
नाही नको, मला लाज वाटते ना कसं, म्हणजे एवढा आनंद झालाय ना, अं, काय करू काय नाही झालं. आणि सरपंच साहेब म्हणे दोन दिवसात लग्न लावून देतो.
किती?
दोनच दिवसात.
दोन दिवसात?
हा.
एवढं लवकर?
मग तू तुला नाही करायचे का?
नाही करायचंय ना मग.
मग
पण मग एवढं दोन दिवसात आमचे मेंढर.
अगे आता आणि आपल्याकडे बी येत मेंढर, पण ऐक ना, एक बरं झालं आपलं नातं निघलं. हा, म्हणून तुझी बहीण तयार झाली, नाही तर नसतं दिलं.
हा नाही, ते आता आपल्याला माहिती आहे ना कसं आहे, त्यामुळे नाहीच म्हणले असे ताई.
हा ते आहे नाही, पण आता हा म्हणलेत ना, कारण नात्यातलंच आहे ना.
हा हा.
<laughs> हं?
बरं ताई, आका आली, जाऊ का मी?
आय पुरे आवरलं का नाही तायडे?
हा आका.
चल, सरपंच साहेब म्हणले पाहुणे चहा प्यायला येतो, तुम्ही पण या पाहुणे चहा प्यायला. हा जाऊ का?
हा हा येतो ना, येतो. हा
बोलला का?
हा
काय नाही. हा बरं, या मग चहा प्यायला.
हा हा
काय सरपंच साहेब तुम्ही पण या. हा चल तायडे, चल चल, पावसा पाण्यात.
हा होय
दमाने जावा.
हो हो. आ तायडे चल ना ग.
हा चालते ना.
पाहुणा जावा, पाहुणा चहा प्यायला या.
बरोबर. हा हा हा.
तायडे अग काय करते
हा क- कुठं काय? अगं पाऊस यायला लागला, आपले मेंढर.
तायडे? मेंढर सोडायचे.
चाल ना पटपट.
अगं थांब पाणी.
आके ते सरपंच बरा होत आहे ना?
हा सरपंचानं कल्याण केलं की. बघ की सरपंच होय तायडे.
आवरलं तुम्ही सगळं? आवरलं? हा
सरपंचाची किती मोठी बिल्डिंग आहे ग, लय मोठा बंगला आहे.
हा
आणि तुझं ना कल्याण झालं. चल नाही राहायचं पण त्याच्यामुळे तर आपलं कल्याण झालं.
मला कुठं त्या बंगल्यात राहायचंय.
मी काय म्हणते, चला आवर मेंढ्या सोडूया आपण, कालवून भाकरी करूया.
तुझ्या जावानी सगळं आवरलं की.
अयो.
हो.
हा.
अरे तुझं लय कल्याण झालं बघ.
हा.
माझ्या मनासारखं झालं.
त्या मनासारखा हे म्हणजे आधी कष्ट आम्ही घेतली, एकमेकांशी बोललो आम्ही, पसंती आम्ही केली, मग तुला काच आनंद झाला?
करते. चल आत.